ठाण्याला तलावांचं शहर म्हणतात. याच तलावांचं शहर असलेल्या ठाण्यामध्ये मराठी संस्कृतीतले दोन उत्सव नेहमी चर्चेत असतात. यातला एक आहे दहीहंडी उत्सव आणि दुसरा आहे नवरात्री उत्सव. दहीहंडी उत्सवाची मोठ्या प्रमाणात सुरुवात ही आनंद दिघे यांनी केली. शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांच्याप्रमाणेच दहीहंडी सुरू करणारे jitendra awhad यांनी पुढे जात दहीहंडीला एक वेगळं ग्लॅमर मिळवून दिलं. आता याच आनंद दिघेंनी सुरू केलेला आणि चर्चेत असलेला दुसरा उत्सव म्हणजे टेंभी नाक्यावरचा नवरात्री उत्सव. अंबे मातेच्या दरवर्षी होणाऱ्या या उत्सवाला लाखो भक्त ठाण्यामध्ये गर्दी करतात आणि आता त्याच ठाण्यामध्ये देवीच्या भक्तांना पुन्हा एकदा यावं लागणार आहे आणि त्याचं निमित्त ठरणारे ठाण्यात उभं राहणारं नवं कोरं tuljabhavani मातेचं अत्यंत भव्य आणि लक्षवेधी मंदिर. याच मंदिरासाठी संस्कृती आणि परंपरेचा स्थापत्यशास्त्र आणि अध्यात्माचा एक अनोखा मिलाप करण्यात आलाय. राष्ट्रवादीचे नेते तसेच मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि शरद पवारांचे पटशिष्य असलेल्या jitendra awhad यांच्या पुढाकारातून हे tuljabhavanimandir आकारलं गेलंय. आपलं भान हरपून बघत राहावं असं आणि भक्तीमध्ये तल्लीन व्हावं असं हे मंदिर तुळजाभवानीच्या भक्तांना एक वेगळी अनुभूती देणार आहे. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या उपस्थितीत या मंदिराचे उद्घाटन होऊन हे मंदिर भक्तांसाठी खुलं होणार आहे. तर आज आपण पाचपाखाडी या परिसरात आलोय या मंदिराला भेट द्यायला. चला तर मग पाहूयात. तुळजाभवानीचं जे जुनं मंदिर होतं ते अगदी छोटं होतं, पण आता हे जे नवीन मंदिर बांधलंय ते मोठं आहे. तर हे नवीन मंदिर बांधण्यामागचा उद्देश काय होता?
ही मेन उद्देश हा होता की देवी भवानींनीच त्यांना स्फूर्ती दिली आणि सांगितलं की माझ्या या ठिकाणी मस्तपैकी एक तुळजा भवानीचं जसं सोलापूरला तुळजापूरला मंदिर आहे तसं बांधावं. आम्ही ठाणेकर, आमचे कुलदैवत तुळजा भवानी आणि खंडोबा, त्यामुळे सगळ्यांची जी इथे ओढ होती आणि यापेक्षाही मस्त प्रतिष्ठित आल्हाददायक लोकांना आवडेल हे, तर ही स्थापना व्हावी हा उद्देश होता. मी गेल्या 50 वर्षापासून इकडे येते. मंदिर नंतर बांधलं गेलं आव्हाड साहेबांनी.
तर हे आता देऊळ जे आहे तर फार म्हणजे बरेच वर्षापूर्वीचं मंदिर व्हायचं होतं. तर ते होतं खरं म्हणजे गणपतीचं होतं. त्यानंतर आव्हाड साहेब आले. आव्हाड साहेबांनी एवढं एक साधं पहिलं मंदिर केलं त्यांनी तुळजाभवानीचं. त्याच्यानंतर इतके वर्ष झाल्यानंतर की साहेबांनी एक विचार केला की एक चांगली स्थापना आपली होऊ दे मूर्तीची, म्हणून एवढे भव्य मंदिर त्यांनी एकदम साकार केलं. ते खरोखरच एकदम मन प्रसन्नसारखं वाटते. आणि
देवीबद्दल तर ती साक्षात जागृत आहे. 324 घंटे 365 दिवस आणि युगे युगे पुढे, कारण हे आता लवकर हलणार नाही. ही खरी गोष्ट आहे की तिला मी जागृतच बघितलेली आहे. जेव्हा एखादं चुकुनाचं अडलेलं आहे, म्हणजे ऋण रोग दारिद्र्य पाप अशा मृत्यू भय शोक मनस्ताप, आणि ते इकडे येऊन तिला बोलले आणि नंतर तिला गुप्तपणे बोलतात मनातून, आणि माझ्याकडे येऊन तोंडातून वाणीतून बाहेर येतं आणि ते मॅच झालं आणि तो माणूस वरती येतो. काय तर ते तिचा साक्षात्कार आहे, तो वरती आलाय, तिने ऐकलं असं.
tuljabhavani मातेचं खूप जुनं मंदिर आहे. पूर्वी या मंदिरामध्ये आम्ही खाली पायऱ्या उतरून जायचो, गाभारा खाली होता आणि त्या पायऱ्या उतरून गेल्यानंतर आतमध्ये अभिषेक वगैरे चालायचे. परंतु पावसाळ्यामध्ये जेव्हा पावसाचं पाणी जमा व्हायचं तेव्हा खूप कठीण परिस्थिती असायची. आधी माती चिखल काढावी लागायची आणि मग स्वच्छता करून पुन्हा देवीवरती अभिषेक केले जायचे. पण या परिस्थितीमध्ये दुर्लक्ष खूप होत होतं आणि महानगरपालिकेकडनं काही त्याचं त्या बाबतीत आम्हाला सहकार्य नव्हतं. त्यामुळे स्थानिक लोकच पूजा अर्चा करायची. परंतु मग नंतर सर्वांनी आम्ही आमदार jitendra awhad साहेबांना विनंती केली होती की खालची मूर्ती खंडित झालेली आहे आणि आपल्याला नवीन मंदिर वरच्या बाजूला मूर्ती घेतली पाहिजे. तेव्हा त्यांनी त्यांच्या देणगीमधून आम्हाला tuljabhavani मातेची मूर्ती अर्पण केली, मंदिराला दिली आणि मंदिराच्या बांधकामालाही त्यांचा खूप मोठा सहभाग होता, त्यांचं मदत होती आम्हाला. आणि 2004 साली एक मंदिर उभं राहिलं आमच्याकडून. परंतु ते मंदिर उभं राहिल्यानंतर सुद्धा त्या मंदिरामध्ये जेवढं आमच्याकडनं शक्य होतं तेवढं आम्ही प्रयत्न केले होते, पण गळती वगैरे होत होती, पावसाचं पाणी त्याच्यातही जमा व्हायचं वगैरे. त्यामुळे मग आम्ही पुन्हा पुन्हा विनंती केली होती की आपल्याला एक नवीन मंदिर पाहिजे. तेव्हा आव्हाड साहेबांनी सांगितले की आपणच नवीन मंदिर उभारूया. त्यांनी सर्व जबाबदारी उचलली होती, देणग्या पण आम्ही मिळवल्या आणि बघता बघता 3 वर्षामध्ये नवीन मंदिर उभं राहिलेलं आहे.
या मंदिराचा जर आपण इतिहास बघितला तर पाचपाखाडी येथे हे 21 वर्ष जुनं तुळजाभवानीचं मंदिर होतं. मात्र वाढत्या नागरीकरणानंतर हे मंदिर रस्त्यात येत असल्याने वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत होता. शेवटी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय jitendra awhad यांनी घेतला. आता मागील 3 वर्षांपासून या मंदिराच्या निर्माणाचं बांधकाम सुरू होतं. आता या मंदिराबद्दल थोडक्यात वर्णन करायचं झालं तर या नव्या मंदिराच्या उभारणीत सुमारे 2000 टन काळ्या पाषाणाचा वापर केला असून सेलम प्रकारातील दगड मंदिर उभारणीत वापरण्यात आले. तामिळनाडू व आंध्र प्रदेश येथून कर्नाटक येथील मुर्डेश्वर भागातून हे दगड आणल्याचं सांगितलं जात आहे.
जवळजवळ 33 फुटांचा कलश आणि त्यासमोर नवग्रह, प्रवेश कलश, 26 खांब, 20 गजमुखांची आरास, मंदिरासमोर हवनकुंड, 108 दिव्यांची दीपमाळ आदींनी सुसज्ज असं हे मंदिर आता साकारलं गेलंय. 26 खांब हे अखंड आहेत आणि मंदिरात प्रवेशद्वार, महामंडप आणि मंदिराचे गर्भगृह असे 3 टप्प्यात मंदिराची रचना करण्यात आली.